नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे जे येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये मालामाल करणारी पिकं कोणती आहे ते आपल्याला बघायची. त्यासाठी निश्चितच तुम्ही सुरुवातीचा थंबनेलसुद्धा बघितला असेल. निश्चितच जानेवारी महिन्यामध्ये मालामाल करणारी पिकं असेल तर आपल्याला या ठिकाणी लावताना जे महत्त्वाचे पाच ते सहा पिकं आहेत ती आपल्याला करायची आहेत. ते पाच ते सहा पिकं जे महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये पहिलं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल झेंडू लागवड. तर झेंडू लागवड करून घ्या. या ठिकाणी येलो अप्सरा असेल किंवा ऑरेंजमध्ये म्हणजे पिवळा असेल किंवा लाल आहे ते आपल्या पद्धतीमध्ये मार्केटला जे चालणारे आहेत ते आपल्याला या ठिकाणी करायचं. शक्यतो लाल आणि पिवळा ह्या दोन व्हरायट्यांपैकी आपल्याला या ठिकाणी लावायचा किंवा निम्मा निम्मा जरी केला तरी चालणार आहे. तर झेंडू लागवड हा पहिला मुद्दा आहे. बाकीचा शेड्यूल तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सेपरेटली आपण दिलेला आहे. आळवणीचा असेल, खताचा आहे, लागवडी संदर्भातला असेल तो तुम्ही बघून घ्या. तर पहिला मुद्दा झेंडू लागवड या ठिकाणी करायचे. दुसरा मुद्दा आहे ते या ठिकाणी आपल्याला करत असताना निश्चित या ठिकाणी कोबी फ्लावर लागवड, कोबी आणि फ्लावर ह्या दोन्ही पण आहेत, कारण या अडीच महिन्यामध्ये निघणारं पीक आहे. तर कोबी फ्लावरसुद्धा आपल्याला एक महत्त्वाचं पीक आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागवडीसाठी फायदेशीर आहे. ते आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचे. साधारणपणे बारा ते चौदा हजार रोपं ला बेडवरती बसतात. आता काही सारा पद्धत करतात, काही बेड सिस्टीम आहे, बऱ्याचशा प्रत्येक ठिकाणी लागवडीच्या पद्धत वेगवेगळ्या आहेत. काही पाट पाण्यावरती करतात. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार कसं रोपं बसतात त्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा, नर्सरीशी कॉन्टॅक्ट करा आणि लावा. दोन तीन पिकं बघितली, एक पहिलं झेंडू, दुसरं पहिलं कोबी आणि फ्लावर. तिसरं महत्त्वाचं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी करत असताना निश्चित या ठिकाणी आपण जानेवारी महिन्यामध्ये असाल तर शेवंतीची लागवड, यामध्ये मेघना ऑरेंज असेल, पर्पल असेल, ऐश्वर्या आहे, सेंट व्हाईट असेल, जे कोणतेही शेवंती असेल ती शेवंती लावण्याचा प्रयत्न करा. आता आपण या ठिकाणी मेघना ऑरेंज ही शेवंती केली होती. महत्त्वाचं चार पिकं झाली. आता महत्त्वाचं पाचवं पीक असेल तर निश्चित असेल या ठिकाणी वांगी लागवड, कारण लग्न सराई येणार आहे. तर महत्त्वाचं पीक जे असेल तर आपल्याला वांगी लागवड गरजेची आहे, कारण वांग्याचं भरीत लग्न सराईमध्ये भरपूर प्रमाणात वापरलं जातं, हॉटेल लाईनला वापरलं जातं. तर वांग्याचं भरीतसुद्धा एक तुम्हाला फायदेशीर आहे. तर ही महत्त्वाची जी पाच पिकं आहे शक्यतो ती करा, चांगल्या पद्धतीने तुम्हाला मालामाल होण्याची संधी आहे, त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला होईल. आणि निश्चितच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा फॉलो करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.